कुंभोज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुंभोज मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, आरपीआय आठवले गट आणि मित्रपक्षांच्या महायुतीकडून सौ सन्मती बाबासो चौगुले, सौ गौरी संदेश मिसाळ तसेच लाटवडे पंचायत समिती गणातून अशोक बापू माळी यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून महिला, शेतकरी आणि युवक वर्गामध्ये महायुतीच्या उमेदवारांबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान, प्रचार दौऱ्यादरम्यान आयोजित करण्यात आलेल्या कोपरा सभेत बोलताना जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी महायुतीच्या विजयाबाबत ठाम विश्वास व्यक्त केला. मागील तीन दशकांत केलेल्या सामाजिक आणि राजकीय कार्याची मतदारांनी दखल घेतली असून जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदार नक्कीच आम्हाला विजयी करतील, असा विश्वास बाबासाहेब चौगुले यांनी व्यक्त केला. माझं मत लाडकी बहिणीला, माझं मत पीएम किसान योजनेला, माझं मत शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठ्यासाठी, असा प्रभावी संदेश महायुतीकडून मतदारांपर्यंत पोहोचवला जात आहे. कमळ आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हांवर मतदान करून महायुतीला प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. कुंभोज मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळणार असून अंतिम निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.